i don't know करताय

मित्रांनो शिवसेना पक्षामध्ये गेल्या आई दिवसापासून जो भूभोल अशा पद्धतीने या ठिकाणी पक्षप्रवेशाचा प्रवेशांचा कार्यक्रम केले सुरू आहे त्यावरचा कार्यक्रम आज या ठिकाणी होत आहे त्या कार्यक्रमासाठी जो उपस्थित त्यांच्या असते हा कार्यक्रम होणार आहे ते त्या कर्जस्थळावर स्वतः संघाचे आणि सम्राट आमदार माननीय महेंद्र शेठ थोरडे साहेब कर्जत विधानसभा संघटक शिवरामजी बने कर्जत पंचायत समितीचे माजी सभापती अमरजी मिसाळ माजी सभापती राहुलजी विषय अल्पसंख्याकचे अध्यक्ष आई भाई भाई, भाई, भाई। तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि ज्यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी होणार आहे त्या सर्वांचा मी या ठिकाणी शिवसेनेच्या मध्ये हार्दिक स्वागत करतो पक्षप्रवेश सोहळा हा कलम विभागातील कार्यकर्त्यांचा हा पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी होत आहे गेल्या दोन दिवसापूर्वी हरिश्चंद्र लिवगुडा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून जो पक्षप्रवेश प्रवेशामध्ये शेकडो कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आमदार साहेबांच्या कार्यावरती शिवसेनेवरती विश्वास ठेवून या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश केला प्रशासपती सहा पक्षप्रधी सोळा या ठिकाणी होत सर्व पक्ष

उपशाखा प्रमुख उभारा विजय नामजो बने स्वागत विजय जी नामजो बने रेशमा रमेश बदे ग्राम पंचायत सदस्य कलम सुगंधा शंकर भाई सचिन सोनकर विजय सोनकर रमदन मोरा प्रेम भाई दुबे में ग्राम पंचायत प्रमुख उमाटा स्वागत है योगेश मोरे स्वागत है सुनील पोतार कुणाल पोतार गुरुनाथ बदे भीमा मुकने सुरेश वाघ भीमा सवारे नरेश मारुति वाघ सचिन चौरे संजय वाघ रवींद्र सवारे रुपेशी सवारे मनीष वाघ अजय वाघ ज्ञानेश्वर मुकणे यानंतर छत्रपती शिवाजी महाराज कपरी संघटनेचे जे सभासद आहेत ते सर्व सभासद या ठिकाणी आज शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत जनार्दन खंडू बदे असमल लोगडे मंगल खंडू सातवे

<laughs> परंतु नाव राहायला असेल तर त्यांनी पुढे यायचं आलेले असतील ते उपस्थित असतील आणि नाव राहायला असेल त्यांनी या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश या ठिकाणी आमच्या सभेचे अधिन झाला असे मी जाहीर करतो like सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंदी साहेब यांच्या पवित्र विचारासमोर आत्मस्तक होतो आणि आज माझ्या सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसाठी हा गेली कित्येक वर्ष शिवसेनेचा होता परंतु माझे सहकारी त्या ठिकाणी उभारामध्ये होते आज त्या माझ्या सर्व सहकार्यांचा पुन्हा एकदा आपल्या शिवसेनेमध्ये सोनवी या ठिकाणी पक्ष प्रवेश या ठिकाणी झालेला आहे मी सर्वप्रथम या सर्वांच मनापासून या ठिकाणी शिवसेनेमध्ये स्वागत करतो आज त्यांचे प्रवेश झाले ते सुमान्य जनार्दन खेडू मध्ये असतील विजय नामदेव मध्ये अस्लमजी लोगडे मंगल खेडू सातवे पंढरनाथ नामदेव मध्ये कृष्णा जयतू मध्ये जावेद अब्बास सुरेशी असलम इब्राहिम कुरेशी असोगडे जनार्दन शहाजी लोगडे संतोष सहकारी वसंत मोडक सुनील बाबू माळी रमेश रमेशे सुगता सचिन सोलकर सचिन मोडक Raim Bhugari, Yogesh Mure, Gurnav Pade, Sunil Kudar, Gurnav Kudar, Gurnav Pade, Bhima Mukne, Suresh Vak, Saure, Naresh Manuti Sachin Saure, Sanjay Vak, Ravindra Savare, Rupesh Savare, Manas Vak, Ajay Nishar Hule, सप्तर्ष मोड उपसरपंच शाखा प्रमुख सुनील बाबू माळे आणि ग्रामपंचायत सदस्य असणारे रमेश कदे सदस्य भटा सुगंधा माळे आणि सचिन संघटक सचिन सोनकर मी आवर्जून या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या ज्या ठिकाणी नावे यासाठी घेतलेली आहेत की आज जे कलम गावातल्या या संपूर्ण परिसरातील ज्या ज्या प्रवेश या ठिकाणी शिवसैनिकांचा होत आहे अतिशय असे सगळे शिवसैनिक बऱ्याच दिवसापासून तेव्हापासून संतोष असेल त्या सगळ्या सुनील असेल सगळ्यांना मी सातत्याने या ठिकाणी सांगत होतो की आपण शिवसेनेमध्ये सगळे एकत्रपणे त्या ठिकाणी असतो पाहिजे सातत्याने मी माझा प्रयत्न त्या ठिकाणी करत होतो परंतु आज राहुल विसे असतील शिवरावजी बने असतील गुरुजी आमच्या असतील आणि सगळे या ठिकाणी उपस्थित असणारे म्हणजे असलम भाई असतील त्यानंतर आमचा भाई असेल या सगळ्यांच्या अशोक आमचा मागे बसलेला आहे तिकडे अनिल भाऊ सगळे आपण एकत्रपणे येऊन सगळेच असणारे माझे सगळे प्रमुख पदाधिकारी या सगळ्यांच्या सहकार्याने आमचा युवा उमेश आणि मुसा ही आमची अतिशय ग्राउंड रूटला काम करणारी जोडी सातत्याने शिवसेना वाढली पाहिजे यासाठी प्रयत्न करणारे सारे कार्यकर्ते विजय तिकडे बसलेले आहे त्या सगळ्यांच्याच माध्यमातून अमोल असेल त्यानंतर मला प्रसाद ग्रामपंचायत प्रमुख या सगळ्यांच्या माध्यमातून सातत्याने आपण त्या ठिकाणी प्रवेश घेण्यासंदर्भात आपण विचाराधीन होतो परंतु आज या ठिकाणी हा प्रवेश या ठिकाणी होत असताना मनस्वी आनंद या ठिकाणी होत आहे की माझे सगळे सहकारी पुन्हा एकदा माझ्या खांद्याला खांदा लावण्यासाठी शिवसेना वाढीसाठी बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाण्यासाठी पुन्हा एकदा एकत्रपणे या ठिकाणी आलेले आहेत आणि कलम गावातीलच हे सगळे सहकारी एकत्रपणे बरोबर आल्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये परवा तर सांगितलेलंच आहे की ज्यावेळेस परवा ज्यावेळेस त्या ठिकाणी आमचा प्रवेश त्या ठिकाणी अर्चन निर्मूलनचा त्या ठिकाणी झाला आणि त्यानंतर आज पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतोय की कळम गावातील हे प्रमुख असणारे शिवसेनेचे काँग्रेसचे ते सगळे सिनेदार एकत्रपणे एका विचाराने पुन्हा एकदा बरोबर आपल्या आल्यामुळे कळम जिल्हा परिषद वॉर्डवर कळम गावातील सगळ्या सहकार्यांच्या साक्षीने पुन्हा एकदा शिवसेनेचा बकवा भडकण्याशिवाय असा आत्मविश्वास आज मला या

हा कायम स्वरूपी आपला का संघर्ष त्या ठिकाणी आहे परंतु मुठभर काही दलाल त्या ठिकाणी तयार झालेले आहेत की त्यांना त्यावेळेस सुद्धा दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला शिवसेना एक संघ असताना मी सामोरे गेलो त्यावेळेस सुद्धा या दलालांनी त्यावेळेस त्या ठिकाणी राष्ट्रवादीचं काम त्या ठिकाणी करण्यात केलेलं होतं आज सातत्याने ज्यावेळेस शिवसेनेत राहून शिवसेनेच्या विरुद्ध काम करणारी मंडळी त्या ठिकाणी एकत्रपणे आली आणि त्या ठिकाणी परवा आपण पाहिलं की त्या ठिकाणी नव्याने त्या ठिकाणी सांगितलं गेलं हो की परिवर्तन करत परिवर्तन आघाडी म्हणून त्या ठिकाणी काढलेली आहे आणि परिवर्तन आघाडी म्हणून एकत्र करत त्या ठिकाणी सांगितलं प्रदेश अध्यक्षांना त्या ठिकाणी परत त्या ठिकाणी समोर सांगताना त्या ठिकाणी सांगितलं गेलं हो की अशी कोणतीही युती त्या ठिकाणी झालेली नाहीये ते दिवाळीसाठी एकत्र आले होते म्हणून चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी स्टेटमेंट प्रदेश अध्यक्ष असणाऱ्या सुनील गडकरी त्या ठिकाणी दिली गेली कर्नाल राज्यामध्ये दुष्काळ आहे संपूर्ण परिस्थिती आपण पाहताय आहे तालुक्यामध्ये सुद्धा सातत्याने पाऊस सुरू आहे आणि ह्या पावसाळ्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे आम्ही तहसीलदारांना प्रांतांना कृषी कर्ताला सगळ्यांना त्या ठिकाणी आदेश दिलेले आहे की या ठिकाणी तात्काळ त्या ठिकाणी सरसकट पंचनामे करा आणि माझ्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम करा परंतु आपण पाहताय की विरोधक दंग कशामध्ये आहे तर परिवर्तन आघाडीकडून लढण्यासाठी त्या ठिकाणी दंग झालेले आहे आणि अशा प्रकारचं विकासाला प्राधान्य देऊन शिवसेना त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करत आहे आणि विरोधक मात्र त्या परिवर्तन आघाडी करण्यासाठी गेट टुगेदर त्या ठिकाणी सुरू केलेले आहे आणि म्हणे गेट टुगेदर असेल आणि गेट टुगेदर करता दिवाळी धावून झाल्यानंतर यंदा गेट टुगेदर सुरू झालेला आहे हा गेट टुगेदर फक्त स्वार्थापुढे त्या ठिकाणी एकत्र आलेला आहे मी प्रत्येक दलात त्या ठिकाणी सांगत असतो की तटकरे हा प्रत्येक ठिकाणी कुठेही दाव ताकतास्तो, ताकतास्तो, जैचा, जैचा दा त्या ठिकाणी टाकत असतो करत असतो राजकीय आतापर्यंत त्यांचा इतिहास जर आपण पाहिला की ज्यांच्या ज्यांच्या बरोबर त्या ठिकाणी त्यांच्या त्यांच्या पाठीत खंजीर त्यांचं काम सुनील तटकरे करत असतो त्यामुळे त्यांच्याबरोबर आमची युती कधी यापुढे होणार नाही आयुष्यामध्ये त्यामुळे जो संघर्ष मला करायचा आहे तो शिवसेना म्हणून बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना घेऊन सातत्याने या लोकांची संघर्ष त्या ठिकाणी माझा सुरूच राहणार सुर� कारण मी प्रामाणिकपणे संघटनेचं काम या ठिकाणी करत आहे समाजाला या ठिकाणी प्रत्येक घटकाला न्यायदेण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून संपूर्ण मतदारसंघामध्ये आपण करत असताना विकासाला सुद्धा गती देण्याचं काम आपण या मतदार संघामध्ये सुरू ठेवलेलं आहे सातत्याने मागच्या पाच वर्षापासून आपण पाहताय की या कर्जत संघाचा आपण जे स्वप्न आपण साऱ्यांनी पाहिलेलं आहे की या कर्जत संघाचं नंदनवन करण्याचं काम या राज्य शासनाच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी आणून टाकण्याचा प्रयत्न या ठिकाणी ठेवलेला आहे आणि सातत्याने ही विकासाची गवडोळी सुरूच राहणार आहे कारण आम्हाला खऱ्या अर्थाने स्वप्न कर्जतच्या जनतेने ज्या पद्धतीने मला या मतदारसंघाचा पुन्हा एकदा आमदार म्हणून निवडून दिलेला आहे तर सातत्याने मला त्या जनतेसाठी प्रामाणिकपर्यंत या ठिकाणी काम करायचं आहे आणि आपण निवडणुकांना आपण सामोरं जात आहोत नगरपालिकांच्या निवडणुका लागलेल्या आहेत नगरपालिकेच्या तिन्ही नगरपालिका खोकोली असेल कर्जत असेल माथेरान असेल तिन्ही नगरपालिकेच्या निवडणुका दोन डिसेंबरला त्या ठिकाणी मतदान होणार आहे आणि दहा तारखेपासून उमेदवारी अर्ज भरण्याचं प्रक्रिया सुरू होणार आहे या सगळ्या निवडणुकांना सामोरे जात असताना शिवसेना भारतीय जनता पार्टी आर पी आम्ही अतिशय एकत्रपणे ही अलायन्स पारंपरिक असणारी अलायन्स आहे या अलायन्सला एकत्रपणे घेऊन आम्ही या साऱ्या निवडणुकांना आम्ही त्या ठिकाणी सामोरे जाणार आहोत परंतु राष्ट्रवादी बरोबर आमची कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी विधी त्या ठिकाणी आमची होणार नाही कारण तो विश्वासघाती असणार असणारा पक्ष आहे आणि विश्वासघात करणार पक्षावर आमची युती त्या ठिकाणी होणार नाही त्यामुळे आम्ही आमची अलायन्स जी आहे या मतदारसंघामध्ये तरी आम्ही त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी शिवसेना अर्पे असे अलायन्स करून आम्ही एकत्रपणे लढू आज या सगळ्या सहकार्यांनी या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे पुन्हा एकदा संतोष तुमचं सगळ्यांचं मनापासून विजय मनापासून या ठिकाणी तुमचं स्वागत करतो आणि शिवसेनेमध्ये नवे जुना हा भेदभाव न करता सर्वांना त्या ठिकाणी दिले जाईल सगळ्यांना आदराची वागणूक त्या ठिकाणी दिली जाईल आपल्या माध्यमात विकासाला गती देण्याचं काम सुद्धा कलम जिल्हा एकत्रपणे त्या ठिकाणी करायचं आहे आणि याचं उपाय हे दिवसेंदिवस आपण पाहत चाललेलं जसे जशी आपण त्या ठिकाणी राष्ट्रवादीने उभा गेट टुगेदर झालं आणि मुला ओरिजिनल असणारा शिवसैनिक निष्ठेचा असणारा शिवसैनिक त्यांना हे पटलेलं नाहीये

सुरुवात केलेली आहे अर्जन जी हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करतो एक चांगला अभ्यास असणारा आणि सुशिक्षित असणारा चेहरा आम्हाला त्या ठिकाणी हरचंद निर्मुड्यांच्या रूपाने कळम जिल्हा परिषद त्या ठिकाणी लाभलेला आहे मी त्यांचं सुद्धा सरपंच अतिशय चांगल्या पद्धतीचं काम प्रशासकीय अतिशय चांगल्या पद्धतीची पकड त्यांची सुद्धा त्या माध्यमात आहे आदिवासी समाजामध्ये चांगलं काम करणारं हे नेतृत्व त्यांना ताकद देण्याचं काम पुढील काळामध्ये शिवसेना त्या ठिकाणी करणार आहे पुन्हा एकदा त्यांचं सुद्धा मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आपल्या सगळ्यांनाच मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो ज्यांनी ज्यांनी आज सगळ्यांनी जे प्रवेश केलेले आहेत त्या प्रवेशाच्या सगळ्यांचं त्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मानतो जय हिंद जय महाराष्ट्र